आजच्या एक्झरसाईजमध्ये आपण एक्झरसाईजमध्ये हाताचे फॅट, म्हणजे हाताची जाडी कशी कमी करायची, शोल्डरची जाडी कशी कमी करायची, खांद्याचे मागचा भाग, पुढचा भाग, चेस्टचा समोरचा भाग कशा कमी करायच्या, ह्या एक्झरसाईज दाखवलेल्या आहेत. आणि त्यासोबत बेली फॅटच्या पण एक्झरसाईज आपण दाखवलेल्या आहेत. आता ह्या ज्या महिला, ह्या ज्या आमच्या लेडीज हाताच्या एक्झरसाईज करत आहात, तरी तुम्ही फिफ्टीन फिफ्टीन काउंटिंग, ज्याच्याकडे स्टॅमिना जास्त आहे तुम्ही ट्वेंटी ट्वेंटी काउंटिंग करू शकता. हे तर सर्व प्रकारचे स्टुडंट असतात की कोणी फास्ट करू शकतं त्याच्या स्टॅमिनानुसार, कोणी स्लो पण करू शकतं, कुणाला शोल्डर पेन पण असू शकतात. असं नसतं की ते सर्वांनी एकसारखेच केलं पाहिजे. परवा मला एकाने मेसेज टाकलेला होता, त्यांचा मेसेज रॉंग आहे, कारण काही न्यू स्टुडंटला लगेच आपण प्रॉपर एक्झरसाईज शिकवू शकत नाही, त्यांची बॉडी फ्लेक्झिबल नसते. त्यामुळे त्यांना आठ महिनाभर तर कमीत कमी त्यांच्या ह्याच्यानुसार, कलेनुसार आपल्याला एक्झरसाईज शिकवलं पाहिजे, घेतलं पाहिजे. यामध्ये दोन्ही हाताचे एक्झरसाईज आहेत, टेन ते फिफ्टीन काउंटिंग तुम्ही घेतलं पाहिजे. यामध्ये आत्ता सांगितले मी, ज्याच्याकडे स्टॅमिना जास्त आहे, जे नॉर्मल स्टुडंट आहे त्यांनी फास्ट घ्या, ट्वेंटी घ्या, ट्वेंटी फाय घ्या, थर्टी काउंटिंग घ्या, नो प्रॉब्लेम. कारण आता सध्या विंटर आहे, थंडीचे दिवस आहेत, तुम्ही जास्त एक्झरसाईज केलं तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. श्वास भरून घ्या आणि प्रत्येक एक्झरसाईजमध्ये तुम्ही टेन सेकंडचा ब्रेक घेऊ शकता. यानंतर आता दोन्ही हात एकसाथ, वन टू थ्री. मी तर थर्टी काउंटिंग सांगितलेले आहे, तुमच्या तुमच्या स्टॅमिनानुसार तुम्ही ट्वेंटी, फिफ्टीन, थर्टी काउंटिंग घेऊ शकता. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. श्वास भरून घ्या सावकाश, तुमच्या तुमच्या स्टॅमिनानुसार तुम्ही करू शकता. आता same opposite, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. श्वास भरून घ्या. प्रत्येक एक्झरसाईजमध्ये तुम्ही टेन टेन सेकंडचा ब्रेक कंपल्सरी घेतला पाहिजे. आता यानंतर ब्लॉक्स घ्यायचे आहेत. ब्लॉक्स दोन्ही हातात पकडायचे आहेत. ब्लॉक्स दोन्ही हातवरती, एकदा उजवा पंजा बॅक घ्यायचा, एकदा डावा पंजा बॅक. बॅक जेव्हा घेतो तेव्हा समोरचा पाय नाईंटी डिग्री फोल्ड असला पाहिजे, करेक्ट. यामध्ये पण तुमची काउंटिंग फास्ट पण करू शकता, तुमच्या ह्याच्यानुसार स्लो पण करू शकता. ज्यांना नी पेन आहे त्यांनी जास्त फोल्ड करायचं नाही आहे समोरचा पाय. येस, नॉर्मल स्टुडंटनी फास्टमध्ये करू शकता. याचे पण काउंटिंग तुम्ही ट्वेंटी ट्वेंटी फाय करू शकता किंवा थर्टी पण घेऊ शकता. येस, व्हेरी गुड, प्रॉपर करा. याने थाईचे इंचेस कमी होतात. मी आज या एक्झरसाईजमध्ये हाताचे फॅट, थाईचे फॅट आणि मेन म्हणजे बेली देखील, बेलीचे पण मी एक्झरसाईज दाखवलेले आहेत तुम्हाला.
रिलॅक्स. श्वास भरून घ्या. आता ब्लॉक्स खाली ठेवायचा आहे. ब्लॉक्सवरती उजवा पाय त्यावरती ठेवायचा आहे आणि one situps five touching cross. तुमच्याकडे ब्लॉक्स नसेल तर तुम्ही घरचा पाटा ठेवून पण त्या पाट्यावरती पाय ठेवून पण करू शकता. आणि हां, हा पाय ठेवायला फक्त परमिशन नॉर्मल स्टुडंटला आहे. ज्यांना कमरेचे पेन आहेत किंवा नीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी बिलकुल पाटा पण घ्यायचं नाही आहे आणि पाय पण ठेवायचं नाही. हे पण एक्सरसाइज तुम्ही स्लो केलं पाहिजे. याचे काउंटिंग तुमचे फिफ्टी झाले पाहिजे. येस, मी फक्त सिटअप्सची काउंटिंग घेणार, कमीत कमी टेन काउंटिंग. टेनच्या तुम्ही फाय क्रॉस घेतला तर फाय फाय टेन तर फिफ्टी, बरोबर तुमची फिफ्टी काउंटिंग होतात. Yes, very good. मध्ये मध्ये तुम्ही ब्रेक पण घेऊ शकता, श्वास भरून घेऊ शकता. Yes, very good. हां, ज्यांना ब्रिदिंग नॉर्मल होत नाही तोपर्यंत त्यांनी नॉर्मल ब्रिदिंग होईपर्यंत एक्सरसाइज करायचीच नाही आहे. Yes, very good. Fifty counting झाले पाहिजे. गुड. रिलॅक्स. आणखीन येस, वे ओके करा. आणखीन तुमचा स्टॅमिना असेल तर तुम्ही करू शकता, नो प्रॉब्लेम. रिलॅक्स. आता सेम अपोजिट घ्यायचं आहे. येस, आता सेम अपोजिटमध्ये पण one situps five touching cross हीच मेथडने तुम्हाला करायचं आहे. घ्या one situp, one, yes, very good. Five five touching cross, two, good, three, four, five, six, seven, eight, nine, very good. Relax. श्वास भरून आता यानंतर तुम्हाला अल्टरनेट चेंज घ्यायचा आहे. ओके, अल्टरनेट चेंज याच्या पण काउंटिंग तुम्हाला थर्टी घ्यायचं आहे. मी आत्ताच मेन्शन केलेलं आहे की थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही जास्त एक्सरसाइज केलं तर तुम्हाला साईड इफेक्ट होणार नाहीत, उलट प्रॉपर इंचेस कमी होतील आणि तुम्हाला जास्त भूक लागते कारण तुमचं पाण्याचं प्रमाण कमी झालेलं असते बॉडीमध्ये, तर तुम्ही पाणी घेतलं पाहिजे. प्रॉपर तीन चार लिटर तुम्ही पाणी घेतलं पाहिजे.
कारण पाण्यावरतीच तुमचं डाय वेट लॉस होऊ शकतं, एवढं लक्षात घ्या. विदाऊट पाण्याचं तुम्ही डाईट करू नका, वेट लॉस बिलकुल होणार नाही. त्यासाठी पाण्याचा वापर करा, प्रॉपर करा. Yes, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty thirty one thirty two thirty three thirty four thirty five thirty six thirty seven thirty eight thirty nine forty. Very good. Practice करा. Bye bye.